मिरज तालुक्यातील कवलापूर येथील नावलौकिक असलेल्या श्री सिद्धेश्वर सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या संचालकपदी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि शेतकरी नेते शिवाजीदादा पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याने त्यांचे परिसरातून अभिनंदन करण्यात येत आहे. श्री सिद्धेश्वर दूध उत्पादक सहकारी संस्था ही कवलापूर परिसरातील एक नामांकित सहकारी दूध संस्था असून ही संस्था सातत्याने दूध उत्पादक सभासदांच्या हिताचा कारभार करत आली आहे. या संस्थेच्या संचालकपदी शेतकरी नेते शिवाजीदादा पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ते शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर सातत्याने लढा देत असतात. त्यांच्या या निवडीबद्दल संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि संचालक मंडळ तसेच सभासद कर्मचारी यांच्या उपस्थितीत व मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला.